नमस्कार. अश्विनच्या बायकोला आता शिक्षा झाल्यामुळे अश्विन सैरभैर झालेला असतो. त्याला नेमकं काय करावं सुचत नसतं. येड्यासारखं वागणाऱ्या अश्विनला आता घरातले सगळेच समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण काही केल्या याचा परिणाम अश्विनवर काहीच होत नसतो. आणि शेवटी आता थेट अश्विनने रोज रात्री घरी उशिरा यायला सुरुवात केलेली असते. लगेचच आता कल्पना दुसऱ्या दिवशी अश्विनला म्हणत असते, काय अश्विन, काय चालवलेस तू, असा का वागतोयस तू? लक्षात ठेव, अशाने तुझ्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो, वेड्यासारखं करायला लागशील तू. त्यावर अश्विन म्हणत असतो, मम्मा तू मला काही बोलूच नको, माझं आयुष्य संपलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता कल्पना म्हणत असते, अरे त्या दीड दमडीच्या प्रियासाठी तू स्वतःचं आयुष्य संपलंय असं म्हणतोस? त्यावर आता अश्विन म्हणत असतो, मम्मा प्लीज, तू माझ्या प्रियाला, माझ्या बायकोला दीड दमडीचं बोलू नकोस, कारण माझं तिच्यावर आणि तिचं माझ्यावर मनापासून प्रेम आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर कल्पना म्हणत असते, हे बघ, तुझं तिच्यावर एक वेळ प्रेम असेल, पण तिचं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं, हे तर मला कळून चुकलं आहे. त्यामुळे तू तिचा विचार इतक्या जवळून करायची गरज नाही आहे. त्यावर लगेचच आता थेट हा जो अश्विन असतो तो म्हणत असतो, काही झालं तरी मी अशा प्रॉब्लेमच्या वेळी माझ्या बायकोला एकटं सोडणार नाही आहे. आता तिला डॉक्टरांची गरज आहे तर मी तिला डॉक्टरांकडे घेऊन जाणारच. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता कल्पना म्हणत असते, कसला विचार करतोयस तू अरे? आणि अशातच अश्विन आपल्या बेडरूममध्ये जातो. इकडे आपण पाहतोय असं कल्पना सायली आणि अर्जुनला सांगत असते की हल्ली अश्विनचं वागणं बरोबर नाहीये, तो खूपच वेड्यासारखं वागतोय. त्यावर सायली म्हणत असते, आई काळजी करू नका, आज रात्री अश्विन भाऊजी घरी आले ना का मी त्यांच्याशी बोलीन, नक्कीच त्यांच्या मनात असलेला काही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करेन. आणि अशातच आता संध्याकाळची वेळ झालेली असते. लगेचच आता अश्विन दारू पिऊन घरी आलेला असतो. त्यावर आता थेट सायलीने अश्विनला म्हटलेलं असतं, अश्विन भाऊजी असं दारू पिऊन घरात येणं योग्य नाहीये, तुम्ही एक काम करा, तुम्ही खाली जा, तिथे तुम्ही तो डबा ठेवा, मी उघडीन आणि मग बघीन मी काय करायचं ते. त्यावर अश्विन म्हणत असतो, मी काय करायचं आता हे तू सांगणार का मला? मी मी डॉक्टर आहे, तू काय आहेस का सिंपल? त्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, अश्विन तोंड सांभाळून बोल, डोकं सटकवण्याचं काम केलंस ना तर मात्र मी तुला त्रास दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि अशातच आता इकडून सायलीला बऱ्याच जण घरातले प्रोटेक्ट करत आहेत हे आता अश्विनला पटलेलं नसतं. लगेचच आता अश्विन म्हणत असतो, माझ्या माझ्या बायकोला तुरुंगात पाठवून या सायलीला प्रोटेक्ट करणाऱ्या अश्विनच्या समोरच बसलेल्या या अर्जुनला धडा शिकवलाच पाहिजे. आणि लगेचच आता अश्विन म्हणत असतो, ए अर्जुन सुभेदार, जास्त शहाणपणा करू नको, लक्षात ठेव, तू माझ्या बायकोला तुरुंगात पाठवली आहेस ना, पण मी लवकरात लवकर तिला सोडवणार आहे आणि एकदा का तिला सोडवली ना का त्यानंतर तुझा नंबर आहे, तुला डांबणार मी पोलीस स्टेशनच्या चकरा करायला. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अश्विन ते तू न करताही मी पोलीस स्टेशनच्या चकरा काढतोय. त्यावर लगेचच आता थेट हा जो अश्विन असतो तो तिथेच उभा असतो आणि स्वतःशी बोलत असतो, मला काहीतरी वेगळं केलं पाहिजे, ते केलं तरच लोकांना वाटेल काहीतरी अश्विन आहे.
प्रिया जेलमध्ये असल्यामुळे अश्विन खूपच बावरलेला असतो. तो काय करतोय काय नाही हे त्याचं त्याला कळत नसतं. अर्जुनला तो येता जाता बडबडत असतोच, त्याचा तर मान तो राखतच नसतो. सायली हे सर्व बघत असते. कल्पनाला होणारा त्रास, पूर्णाजीला होणारा त्रास, प्रताप अगदी शांत असतात हे बघून सायलीला खूप वाईट वाटत असतं. सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर काय करायचं? अश्विन भाऊजींना आपल्याला लवकरात लवकर नीट शुद्धीवर आणलंच पाहिजे, नाहीतर ते खूपच हातातून वाया जातील. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्हाला काय वाटतं, मी मी अश्विनला सुधारण्याचा प्रयत्न करत नाही आहे, पण अश्विनचं एकच म्हणणं की तन्वीला जेलमधून बाहेर काढ, काहीही झालं तरी त्या मूर्ख मुलीला मी जेलमधून बाहेर काढणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, आपण तिला जेलमधून बाहेर काढायचंच नाही, पण अश्विन भाऊजींना कसं समजवायचं याचा विचार केलाच पाहिजे ना. अर्जुन सर, आपल्याला अश्विन सर महत्त्वाचे आहेत. अश्विन भाऊजींना जर का काही झालं तर आई बाबा खचतीलच, पण पूर्णाजींना काय होईल हे आपण सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मला सगळं काही कळतंय मिसेस सायली, सगळं समजतंय, पण मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली काही झालं तरी त्या नालायक मुलीला जेलमधून बाहेर काढायचंच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, मग काय करायचं? तेवढ्यात अश्विन दारू पिऊन आलेला असतो. दारू पिऊन धिंगाणा घालत असतो. अर्जुनवरती धावत काय जात असतो. अर्जुनला बोलत असतो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझी तन्वी जेलमध्ये गेली आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अर्जुन दादा, तू माझा दादा नाहीस तर वैरी आहेस वैरी, तुला कधीच मी माफी करणार नाही. तेव्हा मात्र सायलीचा राग अनावर होतो आणि सायली अश्विनच्या सटासट कानाखाली मारते आणि त्यावेळेला मात्र अश्विनची दारू उतरलेली असते. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी शुद्धीवर या, तुम्ही काय बोलता याचा विचार करा. अश्विन भाऊजी तुमचं वागणी विचित्र वागणं होत चाललंय. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सायली तू तर गप्पच बस, अगं एक नंबरची खोटारडी निघालीस तू. खरं सांगायचं तर तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या तन्वीला हे सर्व भोगावं लागतंय आणि याची शिक्षा मात्र मी तुला देणारच. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. इकडे ती साक्षीला म्हणत असते, काय करायचं मलाच कळत नाही. त्यावेळेला साक्षी बोलते, गप्प बस ग, तुझ्यासारखी मूर्ख मुलगी मी बघितली नाही. तुझ्यामुळे मला इथे अडकावं लागलंय आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इकडे अश्विन बोलतो, अर्जुन दादा तू जर का माझ्या तन्वीला बाहेर काढलं नाहीस तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मला काही फरक पडत नाही अश्विन, त्या मूर्ख मुलीला माफ बाहेर काढण्यापेक्षा तू मला दादा नाही बोललास तरीसुद्धा चालेल, पण मी त्या मूर्ख मुलीला कधीच माफ करणार नाही. हे ऐकताच अश्विन बोलतो, अच्छा म्हणजे तुला तन्वी जेलमध्ये राहणं महत्त्वाचं आहे, मी तुझ्यापासून दुरावलो तरी चालेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुला जे समजायचं आहे ते समज, पण एक गोष्ट मात्र नक्की, तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. प्लीज स्वतःचा जरा विचार कर अश्विन, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, काय करू मी? त्यावेळेला प्रतापराव अश्विनची कॉलर पकडतात आणि त्याला फरफटत घराबाहेर काढत म्हणतात, जेव्हा तू सुधारशील तेव्हा या घरात ये, तोपर्यंत या घरात यायची हिंमतसुद्धा करू नकोस अश्विन. तेव्हा मात्र अश्विनला काय करावं तेच समजत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि सायली अश्विनसाठी का होईना पण तन्वीला जेलमधून बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.